बारामती तालुक्यात एक चमत्कारिक जुनी घटना सोशल मीडियावर पुन्हा नव्याने व्हायरल होत आहे. तालुक्यातील कारखेल येथे माळ रानावरील एका ठिकाणी कोरड्या तळ्यात वीज कोसळली होती. रात्री तळ्यात व त्याच्या आसपासच्या पाहायलाही पाहायला पाणी नव्हतं. मात्र पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. कधी कधी नैसर्गिक आपत्ती एखाद्या भागासाठी वरदान देखील ठरते. खरं तर दोन हजार एकवीस मधील ही घटना आहे. कायम दुष्काळी असलेल्या बारामती तालुक्यातील कारखेल येथील माळ रानावर शुक्रवार दिनांक नऊ रोजी वीज पडली. वीज ज्या जागेवर पडली त्या भेगेतून कोरड्या माळ रानावर अक्षरशः पाण्याचा लोंढा वाहू लागला आहे. वीज पडल्यामुळे आमच्या गावात गंगा उतरली अशी भावना येथील ग्रामस्थांनी व्यक्त केली होती. पूर्वीच्या काळी वीज पडली की ती पाणी पिऊनच शांत होते अशी जी म्हण गावगाड्यात जुनी माणसं सांगायची त्याची जणू प्रचितीच कारखेलमध्ये आली होती. कारखेल येथील कोरेश्वर मंदिराच्या परिसरात रात्री पावसाच्या दरम्यान वीज कोसळल्याने जमिनीतून पाणी उसळले असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं होते. तर गावातील मेंढपाळ आणि शेतकऱ्यांना माळ रानावर अचानक जमिनीतून पाण्याचा प्रवाह वाहताना दिसला होता. या प्रवाहाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा पाहण्यात आला. या घटनेने परिसरात कुतूहलाचा विषय होता. तर स्थानिक ग्रामस्थ तसेच इतर परिसरातील ग्रामस्थांनी पाणी पाहण्यासाठी या ठिकाणात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.